मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी व सातवीच्या इतिहासाच्या पाठ्यपुस्तकावर आधारित काही प्रश्न व त्याचे उत्तरे पाहणार आहोत. या प्रश्नांपैकीच 2 ते 4 प्रश्न दरवर्षी टेटच्या परीक्षेमध्ये विचारले जातात, यामुळे तुमचे 3 ते 4 मार्क फिक्स होणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 1, शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? याचे उत्तर आहे संस्कृत भाषेमध्ये. टिंब टिंब. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेमध्ये होती. प्रश्न 2, 13व्या शतकात टिंब टिंब यांनी महाराष्ट्रात महानुभाव पंथ स्थापन केला आणि याच उत्तर आहे मित्रांनो चक्रधर स्वामी. प्रश्न 3, श्री चक्रधर स्वामी यांच्या आठवणींचा संग्रह म्हणजे टिंब टिंब हा ग्रंथ होय. याचे उत्तर आहे लीळाचरित्र. प्रश्न 4, विठ्ठलाचे निसीम भक्त संत नामदेव महाराज यांचे गाव कोणते? याचे उत्तर आहे नरसी. मित्रांनो, आपण याला नामदेव नरसी म्हणून सुद्धा ओळखतो. प्रश्न 5, संत नामदेव महाराजांनी हिंदी भाषेत लिहिलेली पदे आजही शिखांच्या टिंब टिंब या ग्रंथात समाविष्ट आहेत. याचे उत्तर आहे गुरुग्रंथ साहिब. प्रश्न 6, टिंब टिंब यांनी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या महाद्वारासमोर संत चोखामेळा यांची समाधी बांधली. याचे उत्तर आहे संत नामदेव महाराज. प्रश्न 7, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, अहो आपण दुःखी कष्टी होऊन कसे चालेल, जगाचे कल्याण कोण करील, असा उपदेश टिंब टिंब यांनी ज्ञानेश्वरांना केला. याचे उत्तर आहे संत मुक्ताबाई. प्रश्न 8, संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा टिंब टिंब हा ग्रंथ रचला. याचे उत्तर आहे भावार्थदीपिका अर्थात ज्ञानेश्वरी. तसेच त्यांनी अमृता अनुभव या सुद्धा ग्रंथाची रचना केलेली आहे आणि संत ज्ञानेश्वरांनी आळंदी येथे समाधी घेतली. प्रश्न 9, अभंग, गवळण व भारूड यांची रचना टिंब टिंब यांनी केली. याचे योग्य उत्तर आहे संत एकनाथ महाराज. प्रश्न 10, संस्कृत वाणी देवे केली तरी प्राकृत काय चोरापासून झाली, असे कोणी संस्कृत पंडितांना ठणकावून विचारले? याचे पण उत्तर आहे संत एकनाथ महाराज. प्रश्न 11, शिवाजी महाराजांच्या काळात टिंब टिंब हे संत होऊन गेले. याचे उत्तर आहे संत तुकाराम महाराज व संत रामदास स्वामी. प्रश्न 12, जे का रंजले गांजले त्यांची म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा हा संदेश कोणी लोकांच्या मनावर बिंबवला?
याचे उत्तर आहे मित्रांनो संत तुकाराम महाराज. प्रश्न 13. संत तुकाराम महाराज यांचे अभंग कोणी लिहून ठेवले? याचे उत्तर आहे गंगाधर पंत मवाळ आणि संताजी जगनाडे. प्रश्न 14. दासबोध व मनाचे श्लोक कोणी लिहिले? याचे उत्तर आहे संत रामदास स्वामी. प्रश्न 15. नायनार आणि अळणार या भक्ती चळवळी टिंब टिंब या भागात उदयास आल्या. याचे उत्तर आहे दक्षिण भारतात. मित्रांनो, माहीत असायला पाहिजे तुम्हाला, नायनार हे शिवभक्त होते आणि अळणार हे विष्णुभक्त होते. प्रश्न 16. बंगालमध्ये टिंब टिंब यांनी कृष्ण भक्तीचे महत्त्व सांगितले. याचे उत्तर आहे चैतन्य महाप्रभू. चैतन्य महाप्रभू हे कृष्ण भक्त होते. प्रश्न 17. गुजरातमध्ये टिंब टिंब हे प्रसिद्ध वैष्णव संत होऊन गेले. याचे उत्तर आहे संत नरसी मेहता. मित्रांनो, वैष्णव भक्त म्हणजे विष्णूची भक्ती करणारा. संत नरसी मेहता यांना गुजरातचे आद्य कवी सुद्धा म्हणतात. प्रश्न 18. संत तुलसीदास यांनी टिंब टिंब या ग्रंथात रामभक्तीचा सुंदर आविष्कार केला आहे. याचे उत्तर आहे रामचरितमानस. प्रश्न 19. निजामशाही वाचवण्यासाठी टिंब टिंब व मलिक अंबर यांनी मुघल बादशहा व विजापूरचा आदिलशहा यांच्या फौजाचा पराभव केला. याचे उत्तर आहे मित्रांनो शहाजीराजे भोसले. प्रश्न 20. टिंब टिंब यांना स्वराज्य संकल्पक असे म्हणतात आणि याचे उत्तर आहे मित्रांनो शहाजीराजे. स्वराज्याची प्रथम संकल्पना ही शहाजीराजे यांनीच मांडली होती आणि शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. म्हणून स्वराज्य संकल्पक म्हणून शहाजीराजे तर स्वराज्य संस्थापक म्हणून शिवाजी राजे यांना ओळखले जाते. प्रश्न 21. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुंबदेव किल्ल्याची पुनर्बांधणी करून त्याचे नाव काय ठेवले? उत्तर आहे राजगड. प्रश्न 22. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या खोयात टिंब टिंब डोंगरावर प्रतापगड हा किल्ला बांधला. याचे उत्तर आहे भोरप्या डोंगरावर. प्रश्न 23. खेळणा किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी काय नाव दिले? उत्तर आहे विशाळगड. प्रश्न 24. सिंधुदुर्ग हा किल्ला टिंब टिंब्या बेटावर बांधण्यात आला आहे. याचे उत्तर आहे मित्रांनो कुर्टे बेट. प्रश्न 25. तोरणा किल्ला पुण्याच्या नैऋत्येस 64 किलोमीटरवर टिंब टिंब खोयात आहे. उत्तर आहे कानद खोयात. प्रश्न 26. कोणता किल्ला जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधले? याचे उत्तर आहे मित्रांनो तोरणा किल्ला.
या किल्ल्याबद्दल थोडीशी माहिती. या किल्ल्यावर तोरणजाई देवीचे देऊळ आहे, त्यावरून या किल्ल्यास तोरणा हे नाव पडले. शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंड गड असे नवीन नाव दिले. प्रश्न 27. चाकणच्या किल्ल्याचा किल्लेदार टिम टिम हा होता. याचे उत्तर आहे मित्रांनो फिरंगोजी नरसाळा. प्रश्न 28. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? उत्तर आहे स्वराज्याची पहिली राजधानी राजगड. प्रश्न 29. सन 1666 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी राजे आग्र्यास औरंगजेबाला भेटण्यास निघाले, त्यावेळी औरंगजेबाचा कितवा वाढदिवस होता? याचे उत्तर आहे 50वा. प्रश्न 30. शीख धर्माचे संस्थापक व पहिले गुरु कोण? उत्तर आहे गुरुनानक. धन्यवाद.